मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये महाराजांनी रामाजी आनंद सुभेदार मामले प्रभावळी यास पत्र लिहिले ते असे: साहेब मेहरबान होऊन सुभ्यास फरमावले आहे, एसियास चोरी न करावी, इमाने इतबारे साहेब काम करावे. ऐशी तू क्रियाच केली आहेस. तेनेप्रमाणे एक भाजीच्या देठास तेही मन न दावता रास्त व दुरुस्त वर्तणे. मुलकात बटाईचा तह चालला आहे, परंतु रयतेवरती जाल, रयतेचे वाटा रयतेस पावे आणि राजभाग राजास येई ते करणे. रयतेवर काडीचे जाल व गैर केलिया साहेब तुझवर राजी नाहीत ऐसे बरे समजणे. रयतेस तबाणा करणे आणि किर्द करावी. गावचा गाव फिरून ज्या गावात जावे तेथील कुणबी किती आहेत ते गोळा करावे. त्यात ज्याला जे शेत करावया कुवत माणूसबळ असली त्या माफिक त्यापासी बैलदाणे संच असेल तर बरेच झाले, त्याचा तो किरवी करेल. ज्याला शेत करावयास कुवत आहे, माणूस आहे आणि त्याला जोतास बैल नांगर पोटास दाणे नाही, तो आडून निकाम झाला असेल तरी त्याला रोख पैसे हाती घेऊन दो चौ बैलाचे पैके द्यावे, असे वर्णन करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.